मला कुंभारगिरिया पण येतात आणि मला नमान पण येतात. <laughs> ए माझ्या खेळातले चमचम देवाय, ए माझ्या खेळातले चमचम देवाय, अगं किती बोलते वाचा वाचा, अगं किती बोलते वाचा वाचा, शेवटी माझ्या वाचून तू जाणार कुठे? जर तुझ्या अंगात हिंमत असेल, जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर चालव तुझी रणदेवता. आज समोर खडा लांबोरे, आज तुला समोर वय राजा बुवा. नाद करते मी वन्स मोर करीन, पण जर ह्यांनी दुसऱ्या बारीत नमनाचा विषय काढला, तुम्ही म्हणायचा गप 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 गप, बोलणार ना, बोलणार ना. जर माझ्या नमनाचा विषय काढला, जर माझ्या नमनाचा विषय काढला, तुम्ही म्हणायचं गप गप गप. राजर्षी बुवा हा सन्मानाचा तुरा इथे मिरवतो आहे, कलेला कोणताही गालबोट न होता इथं नमन करतोय. लक्ष असावं शाहीर. ऐका ए पोरांनो ऐका, हे चार पाच शाहीर आहेत. आमच्या खेरटकर बुवा कुठे गेलं गेलं आहेत. ह्यांना शक्तितुऱ्याचं नुकसान काय तेवढं दाखवायचं. मी काय बोललो, यांना प्रॉब्लेम होता की त्या पोरी, यांना पोरी कशा नसतात दाखवतात. तर साव याच हा वाजाव दाखव, तुम्ही खाली बसा. ए आणि वर लावून येतात. कोकणची संस्कृती ही कोकणची संस्कृती आहे. अरे भेंडी, रात्रभर ह्या माझ्या म्हाताऱ्या आईशी तरुण पोरं ही एवढी मांडी घालून नवरात्री उत्सवाला हा कलगी तुऱ्याचा साज बघायला आहे. आमची इथे गौतमी पाटील कोकणाला एंट्री आहे का हो तिला? आ मग ही लोक कला आहे ना, शक्तितुराने या नमान या दोन सख्या बनी, दोन सख्या बनी एकाच गावात दिलेल्या. मग आयशीचं माझ्या कौतुक करता जरा मावशीची आठवण काढली तर प्रॉब्लेम काय हो? प्रॉब्लेम काय? बरं ह्यांनी परवा पण केला नाही हो. अहो सावर्ड्याकडे खडी नमन करतात, इकडं बापे नाचतात आणि तिकडं सोंगा येतात आणि इकडं म्हणणी, अरे पहिलं वंदू नमन माझ नमन माझ गणपती देवाला. आणि तसा इकडं स्तवन आहे, तिकडं गण सोंगावाला नाचतात, इकडं गण आहे गद्यात आहे पद्यात आहे, तिकडं गवळणी श्रीकृष्ण येतो, सोंगा येतात, गवळणी येतात, मावशी येते, इकडं गवळण पद्यात आहे. फरक एवढाच आहे.
आणि नमानात पण ढुलकी आहे, इथं मुरदुंग आहे, तबला आहे, लय फरक नाही हो. हे येडं बनवतात, ह्यांना काही येत नाही ना, ह्यांना टाळी पडत, शिटी नाही पडत. मला एक सांगा, अजूनपर्यंत मी एवढं झालं, आता अर्धा तास झाला, मी कमरेच्या कालचं काय बोललो? मग तरी तुम्हाला तुम्हाला चालता ना ह्यांच्या बारीत हे सात सुरांचा बादशाह. अरे मेरी चलती मेरी चलती तो इनकी चलती यार. आ? अरे बाय, नवरा मोठा झाला की तू मोठीच होणार आहेस. आ नवऱ्याला किती पाण्यात बघणार? ए मेरी बायको असं करती काय को? आणि त्याचा नवरा आहे जरासा सायको. हा मला म्हणते तरास देऊन बघ, मला म्हणते तरास नाही देणार आज, देऊन तर बघ, देऊन तर बघ. मी पाच घेर घेऊन फिरतो, पाच. माळाला गाडी असेल ओके, प्रेमाची गवळण जरा चढ लागला टाकला घेर. तू कुठला घेर टाक, कुठला पण घेर टाक, नाही टाकला भेंडी गावावर तर सांगितले अरण तो गवण घ्यायला हवी, गवण घ्यायला हवी. थांबा, आधी पैसा आले तरी पोरे होतो. नांगरणी क्षेत्रातला कोकण किंग ड्रायव्हर मुन्ना गुराव, माझ्या पहिल्या नांगरणी स्पर्धेत सॉरी गाणं आहे, मुन्ना गुरावचा उल्लेख आहे, अरवली. मग असं बघा, कोणाचं तरी काय नाव काढलं की कोणतरी येऊन नाव काढतो. दोनशे रुपये दिले. किरण गवळी गव्हाणे, लांजा गव्हाणे यांचा जावई राकेश दाते माऊली, खिरडी चिपळूण, लांजाचं आणि आमच्या चिपळूणचं नातं. किती रुपये? एक हजार एक रुपये. जावे लय दिला नाही. तर मानाचा मुद्रा आता बुवांची गवळण. हा मिलिंद महाडिक माऊली, मानाचा जय मल्हार जय गवळी. घ्या आता गवळण काय माहिती आहे? मी काय म्हणतो, अरे घासून मी म्हटलं ना आपल्याकडे पाच घेर आहेत, पण इथं तुरेवाले आहेत, शक्तीवाले आहेत, अनेक शाहीर आहेत. नुसत्या वरवरच्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, शास्त्राचा गाभा पण झाला पाहिजे. यांना मी मुळारंभाचे गण दिलेले आहेत, त्यांचा काही भाग त्यांना जमलेला नाही, ते काय बोलायचा विषय नाही, हरकत नाही. मात्र त्यांचं म्हणायचं म्हणे कानाचा तोंड फोडीन, त्यांना म्हणायचं वेगळं, तला कानात ता वर वेलांटी तो हा मग अनुस्वार मड. मला खुला समजलं हो? खुला समजलं हो? कानाचा तोंड फोडीन म्हणलं. मग ह्याच्यात मी एका गवळणीत फक्त मग एवढं म्हटलं, तुझ्या गांडीत बोललो तरी होईल, तुझ्या गांडीत, त्यात काय मोठी गोष्ट आहे, त्यात त्या शब्दांची काही हे आहे. चांगलं बोलून मला फरमाईश किती येतात बघा, हे वाईट बोलून तुम्हाला आली तोंडाची गवळणीची फरमाईश येईल परत उभ्या आयुष्यात नाही. त्याच्यामुळं एकादशीला कुकू नाही खायचं, आज आपण खाल्लं म्हणू बुवा. आज आज यांची फिरकी घेऊ वा, बघा कशी फिरकी घेतो हा. मी गवळण गातोय, एकही वेलांटी नाही. तुम्ही रेकॉर्ड करा युट्यूबला, एकही वेलांटी नाही गवळणीत, आणि गवळण पण नाही. गवळण आणि वेलांटीशिवाय गातोय, सगळा कानाच आहे, उकार आहे, चालेल. ह्यांनी एक तरी भाग द्यायचा ज्या गवळणीत वेलांटीच नसली, कानात नसला पाहिजे, कानात नसला पाहिजे. काना म्हणजे काय? विकास. कला काना का, असा एकही अक्षर नाही पाहिजे. माझ्या पूर्ण गाण्यात अजिबात वेलांटी नसेल, लक्षात द्या. यांनी एक तरी भाग द्यायचा, नंतर दादागिरी करायची. बायको हा काय म्हणतो बघा, आणून अवसान जाणार कशाया फसवून. बघा वेलांटी तुटत नाही. अरे आणून कुठली चाल, अग बानो तुला देव कोणाच्या घरी ग, ती चाल. आणून अवसान जाणार कशाया फसवून, आज जायाच यांना रानात रातभर बसवून, यांचं उसणं अवसान टाकायचं चांगलं तर उसवून. चार पाच डायलॉग आणायचं, हे इकडे तिकडे बुवाचं डायलॉग घ्यायचं आणि तर फिरवायचं. चाल फक्त वेगळी, विषय ताच. म्हणजे कसं, माझा आकाचा पोरगा एक, मला ह्या सगळं माझ्या वाटते. तर पोरगी बघायला गेलेलो त्याला, मी यजमानी, त्यातले त्यात मोठा ना, त्यात मला दाढी त्याला वाटतो बुवा. आणि गेलो आणि मग मुलगा काय करतो, मुलगा म्हटलं हॉस्पिटलला नेफ्रोलॉजी टेक्नॉलॉजिस्ट आहे. बरं बरं, मग आता घरी एकटाच होय म्हणतो, एकटाच. मग जेवणाचं कसं? म्हटलं बघा, सोमवारचा तो भात करतो आणि झुणका करतो, झुणका करतो, मंगळवारचं भात आणि पिठलं करतो, मग बुधवार मग तो ग्रेव्ही बेसन करतो. हा, आणि मग बुधवार आला, गुरुवार आला की मग you know पोळा नाहीतर बेसन जसा पोळाच करतो. मग आता शुक्रवार आला, मग परत पिठलं, कारण चार दिवस झाले पिठल्याला. मग लास्टला ती म्हातारी म्हणते, बाबा तू मला येडा समजते, दररोज पिठला आणि भात करतो सांगला. तर तसा हा विषय आहे, विषय ताच आहे, विषय ताच आहे. फक्त सगळं तर बघित राहा तुम्ही. आता मला पोरं आली, मला वाटलं मला बोलतात आणून अवसान जाणार कशा या फसवून. एवढा हरार महादेव. आणून अवसान जाणार कशा या फसवून, आज जायाच यांना रानात रातभर बसवून, ह्यांचं उसणं अवसान टाकायचं चांगलंच उसवून, आज जायाच यांना रानात रातभर बसवून.
आणून अवसान जाणार कशाया फसवून, जायाच यांना रानात रातभर बसून.